नमस्कार, मी Sindhubai Patil बोलते आहे सबगाववरनं. माझं माहेर गुमावल, तालुका चोपडा. आमचं गाव सबगावन, तालुका अमळनेर.
अमळनेर.
आम्ही नणंद भाऊजाई आहेत. या माझ्या नणंदबाई आहेत, मी भाऊजाई आहे. नमस्कार.
नमस्कार.
धरपूरच्या नणंदबाई आहेत या.
गप्पा मारा.
मना माहेरले ना अशी दाट आमराई होती.
आमराई होती.
हा?
हा.
निंबुना बाग होता, आंबासनी आमराई होती.
होती, केळा बाग होता.
आम्ही अशा मस्त आंबान झाडसोर आंबळे पांबळे खेळूत, चढूत, सागा तोडूत, पायंबड्या खेळूत, सर्व्या सर्व्या मस्त मजा करूत, खाऊत पिऊत.
चढूत. पायंबड्या पायंबड्या एवढ्या एवढ्या भाकरी बांधली जाऊ, करू.
हा, भाकरी.
मामानं गाव होतं इथला, मामबहिणी फुई बहिणी आम्ही एकंदर खेळूत, अशी मजा ये. हा, मग आम्ही आंबान झाडवर पायंबड्या पायंबड्या खेळूत.
भानगडी बी करलूत.
हा.
भानगडी बी करली, गोड बी सागा तोडूत.
गोड बी जाऊ. सागा तोडूत.
मोठा मोठा खड्डा खंदूत.
ज्यांच्या आंबा, ज्यांच्या आंबा समावतो आम्ही.
ज्यांच्या आंबा, प्रत्येक आंबाना 10-10 कैऱ्या.
हा, इथल्या सागा तोडीलूत, मग ज्यांच्या दपाडी देऊत आम्ही.
एवढा खड्डा
ज्यांच्या खाऊत एरा राहत नाही, मग इथल्या होता तरी आम्ही एरा राहत नाही.
प्रत्येक आंबा चांगला 200 झाड होतात.
झाडे होतात.
प्रत्येक चांगला चांगला आंबा ना.
हा.
कोणते कोणते आंबे होते ते?
हा, काया काया आंबा, शिवाड्या आंबा, नाक्या नाक्या आंबा, हा, शेवप्या,
शिवाड्या. काया आंबा, फुलक्या आंबा, बोटा आंबा, शेवप्या आंबा, जिलंब्या आंबा, नाक्या आंबा, लंगड्या आंबा गैरा आंबा होता.
लंगड्या आंबा, इथला होता. केनी मेर अशी केनी मेर होती मन मामानी.
झाडावर चढून जायचं.
मन मामाने अशी केनी मेर होती. आम्ही अख्खा नाका गोडा बागवान येत ना उताराले ते आम्ही अख्खा नाका गोडा मी वगाड दपाडी देऊ.
एवढा इथला खड्डा खंदूत, इथला आंबा दाबून असा पिकी जाता पिया पिया तर मग नुसत्या बशी बशी खाऊत नाही, मजा करून नुसती.
हा. खाऊत, मजा करू. एक एक फणी खायचो.
माय बापना राज भलता भारी रास पण.
नाही, आम्ही नऊ पण मावतो ना, एक एक फण्या खायचो तरी आम्ही काही वय नाही.
कितला बी करत.
नाही ना, हा.
माय बापनं राज तर माय बापनं राज.
राज राज.
राजा मंदी राजा राजा पिताना चांगलं उगना सूर्या ऊन पडन बाजूले.
बाजूले.
बरोबर.
पिताजीनं राज राजा पाणीमा चाले ज्याज.
हा. राज.
भाऊ भाऊजाईनं राज लेकी तू मनले समज.
समज असं राय बाई.
माता पिता तुमना राजे भरेल रांजण न पाणी. मी येता जात असले पाजू माले वरज ना कोणी.
आम्ही इथल्या सात
माता पिता तुमना राजे मी खाद शिंक्यावर न दही.
दही.
भाऊ भाऊजाईना राजे ताक पाणीनी सत्ता नाही.
नाही, असं होतं बी ना आमनं काय करू आम्ही पहिले.
माहेरले जाऊ उभी राहू दोरी दरी मनी वरीसनी पेरी साडी मला लयच्या कोथमेरी. पिताजी तुना घर लेकी उनी रे न दारीनी नको माले लिहू साडी गोट सांगा उभारीनी.
साडी.
माहेरले जाऊ खाई उनु ताक राक नका माले ले जाता साडी चुई मन कड्यानं बाय जाक.
झाक.
एक मिनिट.
हा. खाली गुमाल मावशी होती आमने आली. त्या बी कुठे येत?
मनी फुई होती, मनी फुई होती.
हा.
इसनी मावशी होती.
मावशी होती. हा, त्या बी लागे आमना मेता, त्या बी शाळा शिकल्या.
सात बहिणी होत्या.
सात बहिणी त्या होत्या.
बट्ट्यान बट्ट्या येत ना माया माऊ येत सगळ्यांचं.
माया मग त्या बी तटून पाट्या लई येत, शाळामा जाले पाट्या लई येत, त्या लई येत, त्या पाट्या घरमा ठेवी येत नाही, आमना बरोबर वावरमा येत त्या
मन मायन त्या रविवारना दिन येत त्या सर्व्यान सर्व्या. मन मायन त्या काय करेत, एवढं मोठं तपेलभर पाणी ठेत, सातीसना डोका धोयेत, तिसना सर्व आई कपडा धोयेत.
मन मावशीनं बने नाही ना, मन मावशीनं बने नाही, खटलं
होतं. फुई बोलती गरीब होती, फुई म्हणजे एकदमच आई होती.
हा, पैसावाला गण होता त्या,
पैसा होतात. हा, गण पैसा होतात, पण काही तिला आराम नाही होता, शांतता नाही होती.
शांतता लागे नाही. आम्ही बठ्या एक ठिकाणी जमी जाऊत, मन मावशीन्या सात, मामान्या एक मामान्या सव, एक मामान्या तीन, एक मामान्या दोन आणि आम्ही दोन.
17-18 पोरी जमी जाऊ.
जमी जाऊ.
ए, मजा एवढी नुसती.
इथल्या होतो आम्ही, इथलं भाकरी बांधली जात.
आज एकादशी दुवादशी न काय काम, सुन्याबाई तुले सांगू भुक्या जाया तुना राम.
असं शे रे, काय करू, गैरा गैरी मजा उडायली ती आम्ही दाखलपणे. काय करू?
संसार येऊन एक पंढरी करवा, एकादशीना पारण चंद्रभागामा सोडवा.
असं शे, इथला गुण करूत आम्ही.
संसारी येऊन मी सुख नाही देख.
देख.
देवाजीना दारे कर्म कसटन लिख.
लिख.
काय सांगू नारी म्हणे हिरदन्या कया, कधी न सरतीन्या उन्हाळाने जया.
जया.
संसारी येऊन संसारनी कटकट, शेवाया दगड पाय ठेवू मी बयकट. संसारी येऊन संसारनी हरिकथा, असं तापी बाईले उना पुर पिता माले लोटी तरी देता. संसारी येऊन संसारनी कटकट, शेवाया दगड पाय ठेवू बयकट. संसारी येऊनी बाई मी जीवना केला रान, अरण्य मझार मला हरणीने दिला कान. संसारी येऊनी नाही करी जीवनी जतन, देवाजीना दारी उदी बाईन दातन.
दातन.
जीवनी जतन करी नाही ना, म्हणून म्हणा आई बट आई बांधाय गे सर्व. हा, आते डची रायनं, टुची रायनं. आते म्हणा नातर सोनासारखा आहेत. त्यासले मला काही करता येत नाही, त्यासलं करता येत नाही, मी सर्वासनं कर. पण म्हणा आते बरगडं होई गे. आणि नातरसना टाइमले म्हणा जीवना गरगडं होई गे. काय करू? नातर नाही करता, आकाबाई असं करा, आकाबाई आम्हाला खावाले हे द्या, आकाबाई आम्हाला खावाला असं करा, तसं करा, बर्फी पाडा, लाडू करा. तुम्ही पहिले खूप लाडू करायच्या, तुम्ही <clears throat> गुळाचे लाडू बांधायचे, तुम्ही हे अनारसे करायचे, तुम्ही सातपुडच्या पाटोड्या करायच्या आकाबाई, तुम्ही गुलाबजामुन तगाऱ्या तगाऱ्या त्या बयाना मित्र येत त्यासले खावाडे देत. आमच्या वेळेस काहीच तुम्ही करत नाही. काय करू भाऊ, म्हणा जीवले ठिकाण नाही. म्हणा काय आते होत नाही. तुन मायले सांगतो आते कराले. भरपूर होई गे म्हणा करीसनी. मला शांतता नाही लागत दादा आते. वरनं बोलावणं होणं ना पटकशी चालले जासू मी.
शेजी बाई तुले सांगू नाही ना पाटोडी ना कोणा.